दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पनवेल येथे न्यायालयाचे बनावट आदेश तयार करून फसवणूक करणाऱ्या ॲडव्होकेट व्ही के शर्मा, राहणार खारघर, या वकिलाला पोलिसांनी अटक केली आहे. न्यायालयानं त्याला वीस सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार लाधवजी वशाराम पटेल, राहणार वाशी, नवी मुंबई यांनी उलवे सेक्टर सतरामधील जमिनीच्या खरेदीसाठी अल्पवयीन वारस वैष्णवी घरत वयवर्ष सतरा आणि श्रियान घरत वयवर्ष पाच यांचे मायनर प्रमाणपत्र काढण्यासाठी अर्ज केला होता. प्रक्रिया लांबत असल्यानं सागर घरत यांच्या ओळखीनं ॲडव्होकेट शर्मा यांच्याकडे काम सोपवण्यात आलं. शर्मा यांनी न्यायाधीश डी ई कोठलीकर यांची बनावट स्वाक्षरी आणि शिक्का असलेले खोटे आदेशपत्र तयार करून फिर्यादी पटेल यांना दिले. न्यायालयात सादर केल्यानंतर दस्तऐवज बनावट असल्याचं उघड झालं. या प्रकरणी पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली सचिन पवार तपास करतायत. lokshakti live अमोल कुमार जैन, अलिबाग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.